शिवशक्ती तरुण मंडळ बरूर तर्फे भव्य चिंदीबॉल स्पर्धा यशस्वी. गणेशोत्सवानिमित्त शिवशक्ती तरुण मंडळ व युवा गणेश तरुण मंडळ बरूर यांच्या वतीने आयोजित भव्य चिंदीबॉल क्रिकेट स्पर्धा 2025 उत्साहात पार पडली. या स्पर्धेत सोलापूरच्या डॉन क्रिकेट क्लबने बरूर संघाचा 13 धावांनी पराभव करीत विजेतेपद पटकावले. विजेता संघाचा कैलासवासी बाळासाहेब गंगाधर टेळे स्मृतिप्रित्यर्थ मंडळाच्या वतीने ट्रॉफी व 11,000 रुपयाचे पारितोषिक युवा उद्योजक संतोष मधुरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. उपविजेता बरूर संघास 5,000चे द्वितीय पारितोषिक कैलासवासी सिद्धाराम रेवणसिद्ध ख्याडे यांच्या स्मरणार्थ बसवराज रेवणसिद्ध ख्याडे यांच्याकडून देण्यात आले. ताज क्रिकेट क्लब सोलापूर संघास रुपये 3,000 तृतीय पारितोषिक नांदणीचे युवा नेते श्रीमंत म्हाळप्पा डोमनाळे, राष्ट्रवादी काँग्रेस दक्षिण सोलापूर सरचिटणीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. स्पर्धेतील सामनावीर म्हणून गंगाधर लाड यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला बरूरगावचे तंटामुक्त अध्यक्ष शिलवंत शिरडोणकर, ग्रामपंचायत सदस्य व मान्यवर उपस्थित होते. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी शिवशक्ती तरुण मंडळ बरूर व युवा गणेश तरुण मंडळाचे सर्व सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी व शिपाई महादेव कांबळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. आभार प्रदर्शन प्राध्यापक मल्लिकार्जुन लोणे यांनी केले, तर कार्यक्रमाची सांगता गणपतीच्या महापूजनाने झाली.